नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय नवमी म्हणजे काय, अक्षय नवमीला कोणती पूजा करावी याविषयी माहिती पाहणार आहोत. अक्षय नवमी. अक्षय नवमीच्या दिवशी पूजेच्या वेळी ही व्रतकथा वाचा, तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळेल. अक्षय नवमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी लोक श्रीहरी विष्णू आणि शिव यांची पूजा करतात. या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. याने शुभ फल प्राप्त होते. या दिवशी अक्षय नवमी कथेचे पठण केले पाहिजे. अक्षय नवमी हा सण हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. हा सण अक्षय तृतीये इतकाच महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सत्ययुग सुरू झाले. अक्षय नवमीला आवळा नवमी असेही म्हणतात आणि या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. या शुभ दिवशी भाविक पहाटे लवकर उठतात आणि स्नान करून भगवान विष्णू, लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हा दिवस दानासाठी खूप चांगला मानला जातो. अक्षय नवमी व्रत कथा या दिवशी पाळली पाहिजे असे मानले जाते, कारण त्यानंतरच व्रत पूर्ण मानले जाते. आपल्याला अपेक्षित परिणाम देखील मिळतात. अक्षय नवमी व्रत कथा पाहूया. एकेकाळी धनाची देवी लक्ष्मी पृथ्वीवर आली. त्यावेळी त्यांनी पृथ्वीवर पाहिले की सर्व लोक भगवान शिव आणि श्रीहरी विष्णूची पूजा करत आहेत. हे पाहून दोन्ही देवांची पूजा करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. मग त्याने विचार केला की दोन्ही देवांची एकत्र पूजा कशी करायची? या विचारात ती मग्न झाली. काही क्षणानंतर त्यांच्या लक्षात आले की पृथ्वीवर त्यांची केवळ आवळ्याच्या झाडासमोर एकत्र पूजा केली जाऊ शकते, कारण फक्त आवळ्यामध्ये बाईल आणि तुळशीचे गुण आहेत. यानंतर त्यांची मनोभावे पूजा केली. लक्ष्मीची भक्ती पाहून श्रीहरी आणि शिव प्रकट झाले आणि आवळ्याच्या झाडाजवळ अन्न शिजवले आणि दोन्ही देवांना खाऊ घातले.
तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला अक्षय नवमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेवाची पूजा केल्याने सुख शांती मिळते. तसेच पूजेने दुप्पट फळ मिळते. अक्षय नवमीची पूजा पद्धत ही आपण पाहूया. अक्षय नवमी 2024 ची पूजाविधी. सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. आवळा झाडाखाली पूर्वेला तोंड करून पूजा करावी. झाडाच्या मुळांना कच्चे दूध अर्पण करावे. त्याच्यासमोर तुपाचा दिवा लावावा. हळद आणि कुंकू लावून तिलक लावा. झाडाभोवती 7 वेळा लाल धागा बांधा. त्यावर पिवळे वस्त्र अर्पण करावे. श्रीहरीचे ध्यान करून त्यांची यथायोग्य पूजा करा. अक्षय नवमी कथा पाठ करा. झाडाभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घाला. या तिथीला अन्नदान करा आणि गरीब ब्राह्मणाला वस्त्र दान करा. या दिवशी दानधर्म करा. आता पाहूयात अक्षय नवमी कथा. काशी शहरात एक निपुत्रिक वैश्य राहत होता. एके दिवशी एका शेतकऱ्याने वैश्याच्या पत्नीला सांगितले की, जर तू भैरवाच्या नावावर परक्याच्या मुलाचा बळी दिलास तर तुला पुत्रप्राप्ती होईल. वैश्य यांना ही बाब कळताच त्यांनी ती नाकारली. पण त्याची पत्नी संधी शोधत राहिली. एके दिवशी त्याने एका मुलीला विहिरीत फेकून दिले आणि भैरवदेवताच्या नावाने तिचा बळी दिला. या हत्येचा परिणाम उलट झाला. त्याला आराम मिळण्याऐवजी त्याच्या संपूर्ण शरीरावर कुष्ठरोग झाला आणि मुलीचे भूत त्याला त्रास देऊ लागले. वैश्याने विचारल्यावर त्याच्या पत्नीने संपूर्ण गोष्ट सांगितली. यावर वैश्य म्हणाले की, गायींची वध करणाऱ्या, ब्राह्मणांची वध करणाऱ्या आणि मुलांची हत्या करणाऱ्यांना या जगात स्थान नाही. म्हणून गंगेच्या तीरावर जा, देवाची पूजा करा आणि गंगेत स्नान करा, तरच या दुःखातून मुक्ती मिळेल. वैश्यच्या पत्नीने पश्चाताप करण्यास सुरुवात केली आणि रोगापासून मुक्त होण्यासाठी गंगा मातेचा आश्रय घेतला. तेव्हा गंगाने त्याला आवळा वृक्षाची पूजा करून कार्तिक शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी आवळा खाण्याचा सल्ला दिला. या तारखेला माता गंगा यांच्या सल्ल्यानुसार महिलेने भारतीय गुसबेरीच्या झाडाची पूजा केली आणि भारतीय गुसबेरी घेतली आणि ती रोगापासून मुक्त झाली. या व्रत आणि उपासनेच्या प्रभावामुळे तिला काही दिवसांनी अपत्यप्राप्ती झाली. तेव्हापासूनच हिंदूंमध्ये हे व्रत पाळण्याची प्रथा वाढली. तेव्हापासून आजतागायत ही परंपरा सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.